आज मी तुमच्यासोबत मस्त हेल्दी आणि झटपट तयार होणारी आणि कमीत कमी तेलामध्ये बनवलेली नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. एकच नंबर खायला लागते, बनवायला अगदी सोपी आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या या नाश्त्याच्या रेसिपीची रेसिपी पाहून घेऊया. तर मी इथं घेतलेले आहे शेवग्याची भाजी. तर ज्या आपल्या शेवग्या शेंगा येतात ना, तर त्या शेवग्याच्या शेंगाच्या झाडाची ही भाजी आहे. एकदम कवळे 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 इथं शेवग्याच्या शेंगाचे पानं घेतलेले आहेत. ही भाजी खूप जास्त हेल्दी असते आणि कॅलरीज ह्या भाजीत नाहीच्या बरोबरच असतात, खूप कमी कॅलरीज असतात. तर ज्यांना वजन वगैरे कमी करायचं आहे ते माणसं या भाजीची रेसिपी बनवून खाऊ शकता. म्हणजे ह्याचे धपाटे किंवा साधी भाजी बनवून खाऊ शकता. म्हणजे तुम्हाला ही भाजी तुमच्या डाएटमध्ये सामील करून घ्यायची आहे जर तुम्ही वेट लॉस करत असाल तर. आणि नॉर्मली जरी तुम्ही खाता, नॉर्मली जरी तुम्हाला खायची असेल तर खायला चालते, कारण खूप जास्त हेल्दी आहे. तर इथं मी 2 मुठी शेवग्याच्या शेंगाची भाजी घेतलेली आहे. आता ना आमच्या इकडं पाऊस आलेला आहे, तर ती ऑलरेडी झाडालाच भाजी धुवून गेलेली आहे. तर कवळे कवळे दारातल्याच शेवग्याचे मी शेंडे तोडून आणले होते आणि भाजी खुडून घेतलेली होती. एक एक पान वेगळं करून घेतलेलं होतं आणि भाजी ते पानं आता जेवढे बारीक होईल तेवढे इथं कट करून घ्यायचे आहेत. तर इथं मी एकदम म्हणजे माझ्याच्याने जेवढे कट करणं होतील तेवढे बारीक कट करून इथं हे शेवग्याचे पानं घेतलेले आहेत. आता दुसऱ्या जिन्नस ह्याच्यामध्ये आपण ॲड करून घेऊया, ज्याच्यामध्ये एक वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने एक वाटी मी इथं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर सोबतच आता इथं अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा आपल्याला हातावर क्रश करून इथं टाकून घ्यायचा आहे. तर इथं ओवा छान असा हातावर क्रश करून मी टाकून घेतलेला आहे. सोबतच आता इथं आपण नॉर्मल जे मसाले असतात आपले, ते मसाले आपल्याला याच्यात ॲड करून घ्यायचे आहेत. ज्याच्यामध्ये मी टाकून घेत आहे अर्धा चमचा जिऱ्याची पावडर. तर इथं अर्धा चमचा जिरा पावडर टाकून घेतलेले आहे. चिमूटभर हळद पावडर टाकून घेते. सोबतच इथं मी चवीनुसार मीठ ॲड करत आहे आणि आणखीन याच्यामध्ये आपण चिमूटभर मी इथं काळ्या मिऱ्याची पावडर टाकली आहे, 1 चमचा धना जिरा पावडर म्हणजे धन्याची पूड टाकली आहे, धन्याची पावडर टाकून घेतलेली आहे. आणि आता इथं एक आपले पोहे खायचा चमचा नसतो का, त्या चमच्याने 2 चमचे तीळ घालून घेत आहे. आणि इथं मी 8-10 हिरव्या मिरच्या आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक मिक्सरमधून फिरून घेतलेली होती, ती इथं टाकून घेतलेली आहे, त्याची पेस्ट इथं टाकून घेतलेली आहे. सोबतच मोठा 1 चमचा इथं मी कुकिंग ऑइल टाकून घेत आहे, म्हणजे जे आपलं भाजीचं तेल आहे ते टाकून घेतलेलं आहे. आता सर्व जिन्नस इथं हाताने मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला हिरवी मिरची या रेसिपीमध्ये वापरायची नसेल तर त्याच्याऐवजी लाल मिरची पावडर टाकली तरी चालेल. आता इथं थोडं थोडं पाणी करून ॲड करायचं आणि छान मस्त पीठ मळून घ्यायचं. जसं आपण नॉर्मली चपात्याला पीठ मळतो त्या पद्धतीने इथं हे पीठ मळून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी इथं पीठ करून घेतलेलं आहे. आता पिठातला थोडा थोडा हिस्सा घ्यायचा आणि त्याचे लांबसर असे चौकोपरी चप्पट रोल करून घ्यायचे. तुम्हाला डायरेक्ट मोठे मोठे रोल करायचे असतील तरी चालतील. तुम्ही पाहू शकता इथं माशासारखे मी इथं रोल करून घेतलेले आहेत. आता इथं जी आपली वाफ द्यायची चाळणी असते ना, त्या चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि तेल लावल्यानंतर इथं चाळणीवर रोल ठेवून घेतलेले आहेत. पाणी उकळत ठेवलेलं होतं, पाण्याला उकळी आलेली होती, तर पातेल्यावर हे ताट ठेवून घेतलं आणि ताट ठेवून घेतल्यानंतर इथं रोलच्या वरी आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि झाकून चांगलं आपल्याला याला 15-20 मिनिट वाफ देऊन घ्यायचे आहे. छान 15 मिनिट लो टू मिडियम गॅसवर वाफ देऊन घेतली, गॅस बंद केला आणि 15 मिनिटानंतर हे रोल चेक करून पाहिले तर छान शिजलेले आहेत. तर हलके रोल थंड करून घ्यायचे आणि थंड झाले की हवं तसे तुम्हाला पीस तुमच्या हिशोबाने याचे कट करून घ्यायचे. जसे आपण कोथिंबीर वड्याचे पीस कट करून घेतो त्या पद्धतीनेच मी ह्याचे पीस कट करून घेतलेले होते. मस्त असे मौसूद पीस कट करून निघतात, तुम्ही पाहू शकता. तर सर्व पीस मी याच पद्धतीने कट करून घेतले. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे पीस म्हणजे या वड्या तळून देखील घेऊ शकता. मी यांना तळणार नाही, तर यांना छान मस्त तेलात फ्राय करून घेणार आहे. तर इथं वड्या मी सर्व कट करून घेतल्या आणि जोपर्यंत वड्या कट करत होते तोपर्यंत मी गॅसवर कढाई ठेवून दिलेली होती. कढाई गरम झाली की लगेचच कढाईमध्ये 2 चमचे ऑइल टाकून घ्यायचं. इथं इथं तेल गरम झालं की लगेचच चिमूटभर मोहरी टाकून घ्यायची, सोबतच चिमूटभर जिरे टाकून घ्यायचे, 10-12 कढीपत्ते टाकायचे आणि एक चमचाभर तीळ टाकून घ्यायचे. छान फोडणी तयार झाली की लगेचच इथं ज्या आपण वड्या तयार करून घेतलेल्या होत्या त्या वड्या टाकून घ्यायच्या. गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर छान 2-3 मिनिट परतून घ्यायच्या. ऑलरेडी ह्या वाफेवर एकदम मस्त मौसूद शिजलेले आहेत, तर मस्त छान 2 मिनिट फ्राय करून घ्यायच्या. आणि फ्राय झाल्यानंतर वरतून याला चव येण्यासाठी किंवा छान दिसण्यासाठी तुमच्याकडं ओलं नारळ असलं तर ओलं नारळ खिसून घालून घ्यायचं. वरतून थोडंसं चमचा 2 चमचे वरतून नारळ टाकून घ्यायचं, नाहीतर नॉर्मल खोबरं टाकलं तरी चालेल. आणि थोडीशी वरतून कोथिंबीर भुरभुरून द्यायची. हा नाश्ता हिरव्या चटणीसोबत किंवा टोमॅटोच्या लाल चटणीसोबत, नारळाच्या चटणीसोबत, नाहीतर डायरेक्ट सॉससोबत खाल्ला तरी खूप भारी लागतो. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा.